चल राजा, अरे बळीराजाच्या घरी जायचंय आपल्याला, चल. ए मावशे, ए अक्का, ताई, अरे महादेवाचं वाहन आलं बघ तुझ्या दारात. नंदीला घेऊन आलो, नंदीला आण आण आण, हळदी कुंकू आण, नंदीची पूजा कर बघ. आणि येताना थोडस धान्य आण आणि नंदीला घास भरव, चपाती भाकरी घेऊन ये. मावशे आले आले, त्याला घास भरव, मग येड्यावर नाही करणार तो.
आले आले. दर.
बळीराजाची सून दिसतीस तू, आणि मग एवढी नाराज कर, काय अडचण आहे का?
हा. काय सांगू बाबा, सारखं लेकराचं दुखू दुखू चालू असत.
काय होत असं असं?
धरा.
अरे तुझ्या लेकराला आहे ना फरक पडून बघ. हा शी लेकरू किती दिवसात झाला आता?
दीड वर्षात झाले की.
दीड वर्षच झालं.
हा.
पुढच्या वेळेस आलो ना असं मस्त आमच्या नंदीसारखं झालेलं असेल ते पण. हो,
हा, बोला की.
परत आल्यावर थोडस धान्य आणि एक ड्रेस द्यावा लागेल
हा. एक काय, दोन ड्रेस देईन की.
दोघाला पण.
मग पण माझं पोरग ठणठणीत झालं पाहिजे.
अरे वा, अरे झालं म्हणून समज, हे महादेवाचं वाहन साक्षात नंदी महाराज तो तुझ्या दारात आलाय. त्यांनी आतापर्यंत कुणाला नाराज केलं तर तुला करेल.
नाही की, नाही की करणार.
चल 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 चल, टाक धान्य.
बरं धरा.
तुझा मालक कुठे गेला?
अहो काय सांगू आता, रानातली कामं चालू आहेत.
बर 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 बर, असं का?
गेलेत रानात.
चल त्यांना एक काम कर, दर सोमवारी महादेवाच्या मंदिरात जायचं लेकराला घेऊन, डोकं ठेवायचं महादेवा पुढं आणि हात जोडायचे, माझं लेकरू असं मस्त ठणठणीत होऊ दे.
हा.
चल हो, चला, लक्ष ठेवा या घरावर, परत यायचे आपल्याला.
चालतंय.
ते ढोल सांगितला होता, तो ढोल विसरून आलाच बघ,
ढोल येतोय, मागवलाय की ओ मामा.
मागवलाय. अरे चल, मोठ्या पुण्यवंताचं घर आहे हे. मावशे, अगं हाय का घरात? हाय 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 हाय, घरातून ये, घरातून. अरे तू या सेवेसाठी शेतकऱ्याचे लेकर पूजा करून घास भरवणार, धान्य पण देणार. अरे हळू वाजव, थांब जरा, थांब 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 थांब, लाजतय बुजतय ते. ये पुढे, ये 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 ये.
बास नको वाजू आता, थांब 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 थांब. मावशे, ए मावशे, आली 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 आली. अरे ह्या घरी दहा वर्ष झाले येतोय आम्ही. तिथलचे बाबा एवढे पुण्यवान, एवढे दानशूर, मोठ्या मनाचा माणूस होता, बाबा दिसत नाही दादा.
आहेत ना.
ते अरे हे तुझे मालक, तुझे सासऱ्यांचं विचारतो मी.
ओ
अरे काय तुला अक्कल आहे का नाही रे? आली लगेच घेऊन ते ताट.
अहो जरा शांत राहत जावा ना तुम्ही.
काय शांत राहा, यांना काय काम आहे दुसरं?
हो गप्पा ना तुम्ही, देवाचे
गप्पाना.
अरे बाळ होतोय काय, काय अडचण आहे का?
माणसं आहेत, काही बोल. अहो बाबा, माझा नवरा लय ट्राय करतोय हो नोकरीसाठी, पण किती वर्ष झालं नोकरीच लागत नाहीये त्याला.
नोकरी नाही? हा हा, शाळा भरपूर शिकलेला दिसतोय.
शाळा शिकून मी तिकडे मरमर करतो, इकडे नोकरी बघतो आणि तू लगेच यांना हे करते.
अहो गप्पा ना जरा.
काय गप्पाना, यांना दुसरं काय काम आहे?
अरे तुझा बाप एवढा दानशूर होता, एवढा जीव लावायचा येणारा जाणारा, तू असं का करतोस?
त्या दानशूरच्या नादात आम्ही आमच्यावर ही वेळ आली.
ए बाळ, नोकरी लागल, नोकरी नाही म्हणून चिडचिड करते ते.
नोकरी नाही म्हणून तसे करतात आणि देवाला बिवाला मानतच नाही तो.
अरे ठेव भरोसा, ठेव देवावर.
अहो नंदीबाईलाच काय नाही, पण तुम्ही एवढं धड राखाडे ना, तुम्ही काहीतरी काम करा दुसरे कवर त्या नंदीबाईला जेव्हा जगणार आहे.
अहो गप्पा ना तुम्ही, त्यांना कशाला शिकवता काय करायचं ते त्यांनी?
अरे हो बाळ, पण आता हे काय आम्ही चालू केलं का?
काय करायचं म्हणजे त्यांना कळत नाही का?
ते आमच्या आज्या पंजापासून आम्ही आपलं ते चाललंय. आणि अरे बघ, आमच्या नंतर आमची पोरं नाही करणार. त्याला आपण महादेवाचं वाहन नंदी, नंदीला मग नंदीची सेवा तुम्ही तिथे जाऊन पाया पडता का नाही? मग हा तर साक्षात नंदी तुझ्या दारात आलाय.
तुम्ही पण कवर नंदीच दिवस दिवस काढणार आहेत.
अहो तुम्हाला काय करायचंय?
अरे हो बा, थोडस देवावर.
अरे हे अरे धड धाकड आहे की तिघ तिघ हिंडते त्या नंदी जीवावर.
अरे बळी राजा याला देव मानतो का नाही? कोणाच्या देव स्तुती करतो?
बळीराजा बळीराजा तुम्हाला काय माहिती बळीराजाच काय चाललंय?
हो बाळ, आता कष्ट केल्यानंतर पाऊस पाणी निसर्ग भानगडी ह्या सगळ्या अडचणी शेतकऱ्याला राहतेत. आम्ही कुठं नाही म्हणतो, आम्ही कुठं, पण मी कुठं तुला पोत भर मागितलं?
एवढं शाळा शिकून आम्ही मरमर मरतो तिथं,
बाबा जाऊ द्या, यांचं मनावर नका धरू, यांचं असंच आहे.
नाही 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 बाळ, नाही नाही.
मला सांगा ना कधी लागल माझ्या नवऱ्याला नोकरी?
आणि बघ, शा माझ्यावर नको ठेवू, देवावर भरोसा ठेव, नंदीवर ठेव. तुला नोकरी लागलेली असेल दे बाळ.
माझ्या नवऱ्याला नोकरी लागली ना मी तुम्हाला भरपोषक करेन ना.
हो, अरे वा वा वा, शंभर टक्के लागल.
तेवढंच कर तू.
तुम्ही गप्पा ना, तुम्ही जावा आतमध्ये. बाबा फक्त माझ्या नवऱ्याला नोकरी लागू द्या.
होत काय होतं बाळ, लेकरं शिकले सवारले, प्रयत्न करून करून दमतात आणि मग थोडस मानसिकता ढासळते.
नाही हो, पाच वर्ष झालं माझा नवरा ट्राय करतोय म्हणून ती चिडचिड करते. तुम्ही राग नका मानू. हा
नाही आम्हाला रोज फिरायचं, कोणा कोणाचा राग मानायचा?
ओ इकडे या, आशीर्वाद घ्या त्यांचा. आले का तुम्ही?
मला नाही घ्यायचा आशीर्वाद, तू घे.
चला.
अरे माझा नको घेऊ, नंदीच्या डोक्यावर ठेव, तुला नोकरी लागली असेल बस कल्याण.
नंदीचा घेतो.
चाल परत आल्यावर मात्र विसरू नको, आणि त्यावेळेस सांग तुला नोकरी लागली की नाही ते.
हो बाबा.
चल राजा.
तुम्हाला लयदा सांगितलंय मी, असं दारात आलेल्या माणसाला नाही बोलावं.
हा, चल घरात.
अगे ताई ऐका घरात. अगे नंदीबैल आला बघ तुझ्या दारात. मग कुठून आलो आता आम्ही दरवर्षी येतो की.
कुठून आले? दरवर्षी येता?
मग ओळखला नाही का? झाली का पेरापेरी झाली का?
पाऊस पाणी आहे का नाही मग या वर्षी?
पाऊस मग आता भरपूर पाऊस सांगितलाय त्यांनी. विचारायचं की त्याला एकदा?
विचारा विचारा.
रे अरे पावसाचं काय यंदा?
कांद्याच्या पेरणी बिरण्या होत्या का नाही?
बळीराजाचं समाधान कर. हो म्हणते.
हो म्हणतोय,
मग नंदी म्हणजे महादेवाचं वार, मग महादेवाचं वार.
हो म्हणला. काय काळजी नाही मग, काळजी नाही ह्या वर्षी मग कांद्याची आम्हाला.
भरपूर पाऊस होणार बघ मावशी.
बरे बरे, चांगले चांगले, दरवर्षी येत जा.
मग धान्य पाहिली निधी जरा जरा.
देऊ नाही काय जास्त आले देऊ.
बर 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 बर. शेजारी आहे का? आहेत ना ते काय? चल, ते पण दरवर्षी गिऱ्हाईक आहे बघ, हाका मारून आपल्याला धान्य देतात.
चला की मग.
काय वाजत आहे?
अहो बाबा, ती नंदीबाई.
अरे येऊ दे येऊ दे.
अहो बाबा, ती नंदीबाईलावाली आली. एक बी वर्ष एक बी वर्ष असं झालं नाही की येत नाही, दरच वर्षी येतात बाई.
अरे मग येऊ दे ना. अरे त्या नंदीबाईलाचीच पुण्य आहे तुझ्या म्हणून तरी झालंय, नाही तर असंच वळू राहिला असता. त्या बाईलाच आशीर्वाद आहे. चल उलट मी बघतो कुठं आल्या ती.
अरे चल
ओ बाबा चला.
बळीराजा तुझी वाट बघतोय बघ. चल नको येडवणी करू. दमला काय?
ही कर तुझ्या बायकोला ही आण ताटन ती करायला लाव.
किती घरे झाले सकाळपासून? तुझी पूजा करते, तुला खायला घालते, पाणी देते, जाऊन काय करायचं?
घेऊन बोलव बाबा इकडे.
अरे वा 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 वा, राम राम.
राम राम. कधी आले?
आलो काल आलो शेजारच्या गावात, आता सकाळी आलो म्हणलं तुमच्या गावात.
नाही बरं झालं, मी वाटच बघत होतो.
असं ना?
अहो काय आशीर्वाद काय कमी का तुमची?
पोराचं लग्न झालंय की.
झालं ना तुमच्या आशीर्वादाने.
आमचा कुठला रे? अरे ह्या नंदीचा.
अहो या नंदीचा बी आणि तुमचा बी.
मग
आणि मला नव्हतं वाटत ही होईन म्हणून, माया डोक्या बाहेर झालं होतं ही.
असं का?
अहो तुमचा आशीर्वाद लागला, पोराचं लग्न, आणि विशेष म्हणजे सिटीतली मुलगी भेटली.
वा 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 वा.
बरं एक काम कर ना, तुम्हाला म्हणलं होतं ना पोशाख करीन, ही कर त्यांचा पोशाख आणि साडी आण.
बघ, याला म्हणतेत बळी राजा, शेतकरी राजा.
अहो
हा.
शब्द दिल्यावर शब्दाचा पक्का.
आणि
अशी माणसं क्वचित भेटतात होय.
त्यांच्या दारात कुणी आल्याला माणूस विनामुख जाणार नाही बघ, काहीतरी देणार.
अहो तुम्हाला काय असं काय पोत्याने माल घालावा लागतो का?
अरे आता चालूच असतं ना
अहो आणि काय होतं, तुमच्या आशीर्वादाने फळ भेटतो. ही घ्या.
ते, फक्त शेतकरी आणि तेच करू जाणार
चला आता सगळेच जाणीत नाहीत.
नाही, मग आता चालूच असतं ना ते.
हे का बाबा.
हो हो ना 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 तो गुतलं हे.
ए अजय ये ना तुम्ही पुढं, इकून ये.
हम्म टाक बाया याच्यात.
या की.
शिकलेली आहे का पोरगी?
हा भरपूर शिकलेली.
अरे मग नोकरीला लागेल, थोडा प्रयत्न कर आणि देवाचा आशीर्वाद आहे.
काय का काय अडचण नाही, तुमचा आशीर्वाद मला आतापर्यंत पावलेला आहे.
बोला बोला पटकीने.
जेजुरीला गेलता का तुम्ही?
हा जाऊ हा जाऊ ना.
जाऊ ना एकदा मस्त. बर बर
त्यांना जेजुरीला लावतो आणि परत जरी ही पोरगी कामाला जर लागली ना परत एक पोशाख करतो तुम्हाला.
असं?
हा शब्द आहे आपला.
अरे वा वा, चला येऊ मग.
हा
काढला का?
हो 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 चला.
नाही काढला.
त्या म्हातारीला आशीर्वाद दे.
लवकर मरण म्हणून असा आशीर्वाद वरणे करीत.
नाही नाही, अजून दहा वर्ष अशी हिंडली फिरली पाहिजे बघ. फिरेल का?
हा.
फिरेल म्हणताय, फिरेल म्हणताय. <laughs> चला चला येतो.
हा या या आल्यावर पहिले येत जा आपल्याकडे.
चल रे वाजव. याला पाणी पाजून घेतलं ना सकाळी, याला पाणी फिनी पाजू जरा, आता खायचा बी टाइम झालाय.
चला बघू पुढं.
हा हा पुढं बघू. चल बा चला.
होय बाबा, लोक देते ते खरंय, पण बोलते ते बी लय.
हा बोल ना. अरे मग आता काय आपण काय यांच्या घरी उष्ण आणून टाकलंय तेव्हा ते न्यायला आलो आपण. आता हा भिक्षाच मागायचा धर्म आहे, कोणी देत कोण नाही देत, काही तोंड टाकी देत, पण चला चाललंय.
अहो पण आता किती दिवस गेले आणि कितीतरी पिढ्या यातच.
अरे आता माझ्या बापानं बी आता हे चालवलं, त्या माझ्या बापाबरोबर असंच फिरत होतो मी.
अहो ते एक नंदी सांभाळायचं म्हणजे तीन तीन लोकांचं काम आहे. तुमच्या नंतर काय कराय, तुमचं आणि त्या नंदीचं वय सारखंच आहे, दोघं सोबतच जातात मला तर वाटतंय.
आता हे काय बहुतेक तर माझ्या बरोबर ती बिल नाही तर तुम्ही तरी काय लय राहिले मागं तर काय त्याला जीव लावणार आहेत का?
नंतर करणार आहे कोण तुमच्या नंतर? मी तर माझ्या कामाधंद्याचं बघणार आहे.
जाऊ दे, आपला धर्म आहे, चला दिलं ना पासाभर त्याच्यात समाधान, त्याचं भागलं पाहिजे, आपलं भागलं पाहिजे. दुसरी काय अपेक्षा आपल्याला, काय इस्टेट कमवायची याच्यावर? चल बा,
सगळ्या लोकांच्या नोकऱ्या लागल्या, आपल्याच नाही लागल्या अजून.
मग तुला आता शिकवतोय तर अभ्यास कर ना. अभ्यास केला, मार्क भरपूर पडले पडल्यावर तुला काय इकडे आणेन मी? कामा धंद्याला लागलो मला जमते तोवर करल. होय हाय ते जोडीदार. चल बा चल चल. अरे तू आता ह्याच्याच भरोश्यावर तुमचं सगळं उदरनिर्वाह चालतोय. आपल्याला शेतीवाडी घरदार आहे, काय आहे आपल्याकडे?
नाही तर काय.
चला आता अजून चार दोन घरे घेऊ, मग थोडंसं आराम करू, यायला खायला घालू, पाणी पाजू, आहे की नाही?
आणि बस झाला आता, कवर फिरायचे, पाय दुखायला लागले.
चला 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 तेवढं घर घेऊ.
मग चेअरमन
पाहिलं गडी एवढा एवढा असतो खुशीत होय प्रशांत.
आता देव खुशीतच असणार दिन.
मग हे असं तुम तुमच्यावर आपण लय तक तक नाही करीत.
शिंडीन बिडीन मजा करून गंध लावून फिरून असतो गडीन.
हा आता
अहो पण कस
तेवढा पोराचा ताण होता, झालं त्याचं बी आता लग्न.
हा हा
काय असतं, थोडाफार कुठतरी बारवासा ठेवा लागतो. तुमचे बारवासाच कुठं नाही तर
कुठं भरोसा ठेवायचे? कष्ट आपण करायचे आणि भरोसा दुसरीकडे ठेवायचे.
कशा वर ठेवायचा
देवाधर्मावर ठेवायचा, आपण थोडा आतबायचा. आता ह्यो गडी नोकरीला नाही लागला, काय याला कोणची गोष्ट कमी?
त्या अभ्यास केला तर नोकरी लागेल ना.
मग अभ्यास करतोय का आता?
आणि मग हे महत्वाचं आहे, तुम्ही अभ्यास करा जरा, थोडं देवाधर्माचं बी बघा, कोणाला
कसं होतं
देवा
तरी थोडं दान करायला शिका.
देवावर विश्वास आहे नाही असं नाही, पण आपले प्रयत्न लय महत्वाचे आहेत ना.
देवाचं बघून कोणाचं चांगलं आलंय तेव्हा.
नाही ते आहे प्रयत्न, म्हणजे विशेष म्हणजे कसं अभ्यास बी केला पाहिजे तसा.
चेअरमन तुमची मुलगी लागली वाटते.
चेअरमनची बी मुलगी लागली.
हा त्या अभ्यास करावा लागतो तेवढा.
आयला मीच राहिलं मग.
आपण
तुझं काम असं आहे, तू आपलं कसं हाताने मदत करा चाललंय, तू एक अभ्यासावर लक्ष नाही, कशावर भरवसा नाही.
इथं कष्ट आपण करायचे, ते माझ्या बापाने तेच केलंय, सारं उधळून टाकलंय दान धर्मातच.
अरे तुला ते दान धर्माचं नाही सांगत मी, दान धर्म तुझ्या बापाबरोबरच गेला, पण बापानी कमवून ठेवलेली
मग
शेती आहे ना,
शेती ना.
शेतीचं काय येत आहे मला, जवळ बाप होता मी शिकत बसलो,
शेत शेतीत कष्ट केलं ना होते सगळी माहिती होती. आप- थोडा त्रास होतो सुरुवातीला,
आणि तुला सांगतो एक, चेअरमनची पोरगी कामाला लागली. अरे शेतीत कष्ट करून आज बांगल्यात पोरगी बी कामाला लागली आणि बांगल्याच काम चाललंय.
त्यांना येतंय पहिल्यापासून म्हणून जमतंय.
तुला पण जमल हळू, आम्ही आहेत ना सांगायला माहिती द्यायला हे कारण शेती
अरे येत अरे तुला जिथं अडचणी ना तिथं आम्हाला दोघांना चेअर.
आणि नोकरी करून असा काय किती पगार भेटणार तुला? वीस हजार पंचवीस हजार बायकोतून तू बघता बघता हाल हम्म बाहेर राहायचं म्हणल्यावर.
आता शेतीतच पर्याय आहे मला, शेतीच करावं लागेल.
अरे केल्याशिवाय पर्याय नाही. आणि शेतीत कोण म्हणतं शेती परवडत नाही?
आणि स्वतः मालक ना ते दुसऱ्याच्या हाताखाली नोकरी करू सर, ही शेती कोणची वाईट आहे?
तुम्ही सांगत असाल तर करीन भाऊ.
अडचणत नाही, तुला काय मार्गदर्शन लागेल ते आम्ही.
शेतीला काय दावा हा एवढं सोपं नाही शेती बी, शेतीला पिकती तशी, पण त्याला बी डोक्यानेच करावं लागते शेती बी.
आणि तुमच्या पोरांचं कसं झालंय, तुम्हाला कामच नको, आत बाय नको, तुम्हाला आयतं पाहिजे फक्त.
कष्ट करण्याची कुवत पाहिजे.
काय आहे सकाळ उठल्यापासून बाना बाना हिंडतोय मी.
आयतं नाही तर काय? अरे मग हिंडण्यापेक्षा तिकडं हिंडण्यापेक्षा त्या शेतीत आदब ना, तिथं दोन रुपये भेटते का फिरून भेटते तुला दोन.
नुसता बांधायला बसला ना तरी याची अक्कल चल नेमकं काय करावं लागेल बघा याच्यात.
अहो पण बसायचं कोणी आपले, आपण बसायचं त्याच्या बांधाला जाऊन, ह्यानी बसलं पाहिजे ना ती.
<laughs> कष्ट करण्याची कुवत ठेवा राव तुम्ही पोरांनो. आता सध्या आज आजकालची पिढी आज झाली कष्टच नकोय,
पुढं तरी काय करा, कष्टाशी पर्याय राहिलेला नाही.
शॉर्टकटचं जीवन झालं तुमचं. असं वाटतं की चार दिवसात मोठं व्हावा.
हो यांना काय काम नाही, सकाळी माझ्या घरून गेल्यात,
हे आले आले का माझ्याकडे?
चेअरमनचं घर राहिलं असं.
आता चेअरमनच घर राहिले, यांना दुसरं काय कामच नाही.
हा बरोबर. अरे ते काम नाही म्हणजे,
बळी राजा बळी राजा बळी राजाची जेवार नसतंय, हे तिघच पोट भरी त्यात.
अरे ते झालं तुमचं म्हणा. मला तू सांग, ही रूढ आपल्या आज्या पंजापासून चाललेली.
चेअरमन
काय चालली काय यांचं बरं आहे, यांच्या मागे हिंडा वाटतंय मला.
ही ओळखीचे दरवर्षी येतात आपल्याकडे.
अरे हिंडायचा विषय तो नाही, त्याला बिचारे कसं आहे आता समजा ही खवाय ना किती दिवस चालणार आहे, आज हे माणूस आहे तवर चालणार आहे.
हा, यांची पोरं थोडीच करणार आहे तेव्हा याला.
बरं यांची पोरं कामा बिमाला लागले कोण येणार आहे परत? आणि
काय झालं, काय चाललं लय गहन विषयाला चाललेलं चर्चा.
अहो बाबा विषय काय चाललाय, ही म्हणते यांना काय कामच नाही. तर अरे म्हणलं आज्या पंजापासून आलेला खेळ आहे.
हा
काय आता आमच्या याच्यावर काय रे, आमचा आम्ही आज येतो आणि उद्या नाही.
मग तीच सांगतो यांना,
अजून नाराजगी गेलेली नाही दिसत गाडीची. नोकरी नाही, नोकरी नाही, नोकरी नाही.
हा, नाराज आहे.
याला तीच सांगत होतो, अरे तुम्ही सगळं असं नाही चालत, तुम्ही थोडं अभ्यास बी करा, थोडं कष्ट करा, ते कुठतरी विश्वास ठेवा ना.
मग काय तर
अहो तुमच्या त्या बा किती शिकला रे भाऊ तू?
मग ग्रॅज्युएशन झालंय माझं.
ग्रॅज्युएट झाला त्यो, डबल ग्रॅज्युएट झाला तुमचा ते श्यामाचा पोरग ते पप्पू, तुम्ही काय म्हणता त्याला ते पप्पू डबल ग्रॅज्युएट काहीतरी इंजिनियर झालं ते पोरग.
हा पप्पूच पप्पूच बघा.
दाना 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 शेती करते आता. मला पाचशे गोण्या आहेत त्याच्या कांदा चाळीत.
बरं माझं बी पोरग कामाला लागलंय.
इंजिनियर पोराच्या कांद्याच्या गोण्या पाचशे. अरे धमक लागती, कष्ट करावं लागत.
आणि आणि चेअरमन विषय असा आहे, मला एक सांगा, बळीराजा म्हणतात
आता हे आम
हा
बरोबर आहे का? बळीराजा म्हणजे दानशूर माणूस आहे.
हा
आणि बळीराजाचं असं आहे, आता समजा यांना की आपल्याला काय पोत्याने मला घालायचेत का, आजा आजा पांजापासून चाललाय ना ह्यो खेळ आपला, मग यांना शेरपासा दिला ही खुश होत्यात हो
हा.
काय मागवतो तुम्हाला?
अहो तुम्ही एखाद्या व्यापाऱ्याशी दोस्ती करून बघा आणि एका शेतकऱ्याशी करून बघा. शेतकऱ्याच्या बांधावर जा, ते गुणी गाडी मांडून देईन का ते जा घेऊन रे फुकाट म्हणीन.
या पारी म्हणेन का तुम्हाला?
व्यापाऱ्याकडे जा बरं.
अहो त्याला बळी राजा म्हणलं जात का?
हा
त्यो म्हणजे कसं त्याला बारा बलुती, मग कुंभार आसन, सुतार आसन, समजा आता
हा सगळं हा
का गाव
नंदीवाला आसन, मर्यावाला आसन, याच्या सगळे आली बारा बलुती.
सग
शिवाय
मग आणि
सगळ्यांनाच हे करावं लागतं.
आमच्यासारखे दहा पाच
यांना पासा पासा जर नाही दिलं तर कोण घालणार आहे?
हा बरं, आपल्या तेवढ्याच्याने काय कमी होतंय तेव्हा आपलं.
अहो मग
देव पुण्याने आमच्या
आणि
हम्म.
पुण्याने तुम्हाला देतोय की भरपूर.
आणि यांच्या कुठं आशीर्वाद लागेल त्या सांगता येत नाही हो.
हा, काय विषयच नाही.
आता चेअरमन तुम्हाला तरी वाटत होतं का माझ्या पोराचं लग्न जमन म्हणून कुठं?
आशीर्वादाचा त्याच्यावर माझा भरोसा नाही, पण हे सांभाळले पाहिजे.
अहो मा आम्हाला बी तेच म्हणायचं, तुमचा देवावर भरोसा ठेवा, आमच्यावर.
नाही नाही मग ही
आणि हे तर मुख्य जनावर आहे.
अहो मग कुठंतरी बारवासा जर ठेवला तर चालतंय,
मनात भाव ठेवा,
एक तर
भाव ठेवला पाहिजे.
दातृत्व ठेवा, थोडस दानशूर असलं पाहिजे माणसानं.
आणि पहिल्या पहिल्यापासून काय म्हणलेलं आहे, बळीराजा हा दिलदार माणूस आहे.
एक तर ही
मग
आणि ह्या गाड्याचा कसा भरवसा नाही मलाच काय कळना, कारण कष्ट नाही ना याची.
नाही नाही पाहुणं असं झालंय, ह्या कला आहेत ना ह्या लोप पावत चालल्यात.
फसवून जाऊ नको, घर वावर कर आदब.
आणि काय झालंय आता हे परंपरा कमी होत चालल्या हो,
अहो त्याचं ते पोरग
हा, नाही राहिले करायला कोणी,
बरोबर आहे का?
म्हणतो ना माझं आता परत नाही फिरणार मी, आता मी बी थकलोय.
नाही करत.
झालं आता
पोरग आहे का तुमचं?
मग भविष्यात आहे ना पुढच्या वर्षी मी येतोय का नाही त्याची
बरं आहे.
यांनी का ना आतापर्यंत ही परंपरा आतापर्यंत चालवली, आज
भानगड.
हा, नाही करत कुणी.
त्यो बैली ही एवढं सोपं नाही, नंदी त्यो
काय आमच्याकडे शेतीवाडी का काय,
काहीच नाही.
नाही, हा त्याच्यावर.
तुम्ही दिलेला चारा ते खाताय ना, धान्य आम्ही.
आणि मग आपण शेरपासा जी देतो त्याच्यावर यांचं घर चालतं.
हम्म.
बरोबर आहे. आणि यांच्या आशीर्वादाने आपल्या शेतीत सुद्धा, अहो
बरं आम्ही काय कोणाची चोरी नाही करत.
पिकतं ना, नाही ना असं होतं ना,
जर जिथं तुम्ही दहा पोती धरले ना तिथं पंधरा पोती होते तो.
होतच ना.
कारण शेती काळ्याला सुद्धा माहिती असते की याला बारा बलुती सांभाळायच्या.
मग
त्याच्यासाठी आप, हा आपला शेतकरी म्हणजे धर्म असा आहे की दानशूर शेत शेत शेतकऱ्यालाच मानलेलं जातंय, ती कोणीच करू शकत नाही.
शेतकऱ्यासारखं दुसरा कोण दानशूर नाहीच शकत नाही कोणी.
आणि थोडा भरवसा ठेवा आणि बघ पुढच्या वर्षीपर्यंत तू कामाला लागलेला असेल.
हा, लागण परत धंदा बंद करीन.
कामाला लागशील पण शेती करता ना.
नाही लागला ना तू पुढच्या वर्षी नोकरीला तर तुझ्या दारात माझा नंदी सोडून जाईन बस.
मग अजून काय केलं पाहिजे? नाही तर निवळ ती नंदी सोडाय मोकळी मग तू घरात बसून राहा निसता, तसं बी करायचं नाही.
मग काय करायचं? हा मग आता कष्ट तुमचे.
नाही नाही मी आता करतो ना, तुम्ही दोघं साथ द्यायला आहे म्हणलं काय अडचण आहे.
हा जरा अभ्यासावर बी लक्ष दी, शेतीवर बी दी, तुला काहीच कमी पडणार नाही.
हा नोकरी लागत नाही तोपर्यंत दाना दाना शेतीत काम करायचं.
बरं तुम्ही जेवण बिवण केलंय का?
नाही अजून आता कुठतरी रस्त्यावर बसायचं आणि खायचं.
मग एक काम करा, कुठंतरी जेवण्यापेक्षा चेअरमन येते इथं त्या नंदीला बी खायला घाला आणि त्यांच्या घरी जेवण करा, काय अडचण नाही.
चला चला घरी, त्याला नंदीला बी खायला टाकू आपण. आई कुट्टी केलेली आहे. चला.
चला.
देव भेटला तुला, आम्हाला पावला.
चला.
अहो बाबा कुठंतरी आशीर्वाद घ्यावा लागत हो.
तुझं भागलं ना आमचं भागलं.
हा.
चला चला जेवण बिवण करा चला.
चल, तुला खायचं नाही का, भूक नाही का? अरे चल.